आणि म्हणून तेव्हापासून जे क्रिमिनल ट्राईब होते त्यांना विमुक्त म्हणायला लागले. म्हणजे ज्याची नोंद अशी झाली होती गुन्हेगार जमाती, त्यांना विमुक्त म्हणायला लागले, ते विमुक्त. आणि भटके वेगळे, जे क्रिमिनल ट्राईबमध्ये नव्हते ते भटके, ते भटकेच राहिले.
ते भटके.
आणि म्हणून आता त्याला नाव भटके विमुक्त, भटके विमुक्त.
भटके विशेष असे
आता विमुक्ताच्या बाबतीत हे सेटलमेंट ॲक्ट वगैरे वगैरे झालं. भटक्यांच्या बाबतीत काय झालं? काहीच नाही झालं. कायदा नव्हता, काय नव्हता, कुणी अभ्यास केला नव्हता. म्हणून पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर आंबेडकरांनी जेव्हा राजीनामा दिला की OBCच्या अभ्यासासाठी हे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या समाज घटकाला सोडूनसुद्धा समाजात असे दुबळे समाज घटक आहेत की ज्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे, त्यांच्यासाठी एक आयोग नेमा अभ्यास करायला, अशी एक मागणी केली होती, म्हणजे OBCसाठी म्हणून. पण ती मागणी मान्य झाली नाही. म्हणून हिंदू कोड बिल मान्य होत नाही, हे OBCच्या कल्याणाचा अभ्यास करणे, कल्याणासाठी अभ्यास करणं मान्य होत नाही, मला सत्तेत राहण्याचं रस नाही. कारण इथल्या अन्याय सोसणाऱ्या दुय्यम जीवन ज्यांच्या पदरी आलेल्या अशा महिलांचा विचार, समानतेसाठी विचार होत नाही. मग सर्व देशातल्या सर्व जाती धर्मातल्या महिलांना न्याय देण्याचं हिंदू कोड बिल तुम्ही मंजूर करत नाही, मला राज्य करण्यात सत्तेवर राहण्याची रस नाही, म्हणून त्यांनी राजीनामा दिला होता. शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी नाही राजीनामा दिला, OBC आणि देशातल्या सबंध महिला वर्गाच्या कल्याणासाठी काही होत नाही म्हणून राजीनामा दिला होता.
OBC
त्याला इतरही काही दोन कारणं आहेत, पण हेही कारण आहे. आणि ते कारण राजीनामा दिला आणि लगेच पुढे निवडणुका येतात,
1952च्या
निवडणुका येतात.
निवडणूक
51ला राजीनामा दिला. ज्या कारणासाठी राजीनामा दिला ते कारण सरकारने मानलं नाही, म्हणून निवडणुकीला समोर गेलं तर पराभव स्पष्ट दिसत होता. म्हणून 1953 साली
हिंदू कोड
कालेलकर आयोग नेमला, पहिला OBCसाठी.
कालेलकर आयोग पहिला कालेलकर आयोग पहिला.
शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब सोडून OBCसाठी पहिला कालेलकर आयोग नेमला, ज्या कालेलकर आयोगाने 1955ला निवडणुका व्हायच्या आधी अहवाल सादर केला. तो अहवाल केंद्र सरकारने मानला नाही, तो राज्य सरकारकडे सगळ्या पाठवून दिला की तुम्हाला काय करायचं आहे बघा. पण केंद्र सरकारने काही तो अहवाल मानला नाही. त्या कालेलकर आयोगाच्या अहवालात असं लिहिलेलं आहे, ते OBCसाठी आहे ते सगळं त्यांनी लिहिलेलं आहे, पण थोडंसं त्यांना जो अनुभव आला त्यांनी असं लिहिलं आहे की OBCचा अभ्यास करत असताना दुसरा एक असा समाज घटक आमच्या लक्षात आला आहे की ज्याच्या गावात घर नाही, रानात शेत नाही, तो उपजीविकेसाठी इकडे तिकडे फिरतोय, आजही शिकार करतोय, आजही अन्न गोळा करतोय, भीक मागतोय, त्यांचे निश्चित स्वरूपाचे ठिकाण नाही आणि हे सगळ्या विकासाच्या प्रक्रियेपासून अलिप्त आहे. इथली राज्यव्यवस्था काय आहे काही देणं घेणं नाही, इथल्या निवडणुका काय काही देणं घेणं नाही, कोण निवडून आला आणि कोण जिंकला याच्याशी काही सोर संबंध नाही. अशा प्रकारचा एक समाज घटक आहे ज्याला भटक्या जमाती म्हणतात. आणि म्हणून त्यांनी काही भटक्या जमातीची यादी दिली की ही ही यादी अशी आहे आमच्या लक्षात आलेली, तर या दृष्टिकोनातून आणखीन अभ्यास व्हावा आणि अशा प्रकारच्या निराधार, ॲड्रेसलेस, असेटलेस, ज्यांना पत्ता नाही खरा, भारतीय आहेत, मूलनिवासी आहेत, परंतु कायमचा पत्ता नाही,
भटके आहे, पत्ता नाही.
साधन नाही जगण्याचं सन्मानानं, तर अशा लोकांची संशोधन करून स्टडी करावी आणि त्याच्यासाठी एक वेगळा स्वतंत्र विचार करण्याची गरज आहे.
आणि यांचा अभ्यास
OBCचं तर त्यांनी दिलाच दिला अहवाल, OBCचा विचार, पण तो अहवाल मानला नाही.
दिला.
पण भटक्या जमातीसाठी जे लिहिलं होतं त्याच्यावर महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी थाडे कमिशन नेमलं. थाडे नावाचे एक अधिकारी होते
त्यांनी त्याच्यावर
सेक्रेटरी लेव्हलचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नेमलं की ते कालेलकर आयोगाने जे सांगितलं आहे भटक्या जमातीचं, त्या भटक्या आणि भटके म्हणजे विमुक्त हे पूर्वीचे कोण? भटकेच, हे पूर्वीचे गुन्हेगार, त्याच्या आधी कोण?
गुन्हे, हां,
भटकेच.
भटकेच होते, जंगलात फिरणारे
म्हणजे हे वडार वगैरे सुद्धा बंजारा हे भटकेच ना, हे व्यापारी करणारे, घर बांधणारे, रस्ते करणारे, विहिरी खोदणारे, हे भटकेच मुळात.
भटकेच होते.
पण त्यांना ते क्रिमिनल केलं ब्रिटिशांनी, त्याच्या आधी ते भटकेच.
ब्रिटिश
तर जे भटके विमुक्त झाले त्यांचा आणि जे भटके भटकेच राहिले त्यांचा अभ्यास करण्याचं काम दिलं थाडे कमिशनकडे. थाडे कमिशननी 2 वर्ष अभ्यास केला.
दोन म्हणजे अगदी त्यांनी त्यांच्या पद्धतीनं अभ्यास केला, गावोगावी, शहरी शहरी जिथं सेटलमेंट आहेत, जिथे भटक्या जमातीचे कॉन्सन्ट्रेशन आहे ते चौकडे जाऊन अभ्यास केला त्यांच्या पद्धतीनं आणि त्यांनी एक लिस्ट केली, त्यांची लोकसंख्या काढली आणि यादी करून सरकारला अहवाल दिला की महाराष्ट्रामध्ये अशा अशा या 14 विमुक्त जाती आणि 27 भटक्या जमाती दिसून आल्या की जे कालेलकर आयोगाच्या अहवालात दिलेल्या निकष लागू होतात. कालेलकर आयोगाने निकष सांगितले होते ना, लागू होतात, असे ह्या जमाती दिसून आल्या.
हे
आणि म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 1960-61 60ला रिपोर्ट दिला. 60-61 वर्षात महाराष्ट्र गव्हर्नमेंटने भटक्या विमुक्ताची वेगळी यादी मंजूर करून विकासासाठी वेगळा समाज घटक समजावा असं धोरण स्वीकारलं. त्यांच्यासाठी 4% जागा राखून ठेवल्या राज्य सरकारच्या अखत्यारीतल्या. हा भटक्या विमुक्ताचा जन्म होण्याचा, महाराष्ट्रात जन्म होण्याचा इतिहास आहे. म्हणजे महाराष्ट्रात भटक्या विमुक्त यादीचा अधिकृत जन्म राज्याच्या अखत्यारीत 60-61 साली झाला, 4% रिझर्वेशन मिळालं. याच्यात एक घोळ झाला. घोळ असा आहे की विमुक्तासाठी एक ऐतिहासिक व्याख्या निर्माण झाली, जी इतिहासानेच निर्माण केली. म्हणजे ब्रिटिशांनी क्रिमिनल ट्राईबमध्ये घातलं, हा इतिहास आहे. म्हणजे कायदा तयार केला, कायद्याला यादी जोडली, नोंद केली, म्हणजे ती यादी तयार झाली गुन्हेगार जमातीची, ह्या गुन्हेगार जमाती.
हे
आणि हा कायदा रद्द झाल्यामुळं या यादीतल्या जमाती विमुक्त झाल्या. आता विमुक्त जमातीच्या यादीत दुसऱ्या कोणाला घालता येईल का?
नाही,
कारण ज्या गुन्हेगार जमाती होत्या ब्रिटिशांनी केलेल्या त्या विमुक्त.
ते
आता ब्रिटिशाच्या यादीत त्या काळच्या आता नवीन कोणाला घालता येईल का?
नाही, ते
नाही घालता येत. म्हणजे ऐतिहासिक यादी तयार झाली. ज्या जमाती गुन्हेगार होत्या त्या तो कायदा रद्द झाल्यानंतर विमुक्त. हा ऐतिहासिक कायदा म्हणजे ऐतिहासिक व्याख्या निर्माण झाली. म्हणून या व्याख्येमध्ये दुसरी कुठली जमात आणून आता घालताच येत नाही, त्या यादीला मर्यादा आली, जी आहे ती राहिली.
मर्यादा
भटक्या जमातीचं काय झालं अशी व्याख्या निर्माण नाही झाली.
भटक्यांचं झालं तर
भटक्या जमातीचं काय झालं, कालेलकर आयोगाने जे काय म्हणलंय त्याचा विचार करून थाडे कमिशननी यादी तयार केली.
आव्हान दिलं.
पण कालेलकरनी अशी काय डेफिनेट अशी व्याख्या केली नव्हती निश्चित स्वरूपाची.
म्हणजे
भटक्या प्रवृत्तीचे जे लोक आहेत की जे साधनविहीन पत्ता नाही वगैरे, जगणे मुश्किल आहे अशा लोकांचं.
त्यांचा अभ्यास
मग पुढचं काय झालं, पुढच्या काळात अनेक जमातींनी मागण्या केल्या की आम्हालाही भटक्या जमातीत घाला, आम्ही भटके आहोत, आमची पार्श्वभूमी भटक्या प्रवृत्तीची आहे. आणि म्हणून मग इतिहासातले काही दाखले त्यांनी भटक्या प्रवृत्तीचे दिले. आणि तुम्ही जसं इतिहासात मागे मागे गेला की इथले schedule caste, schedule tribe, OBC, Maratha, Raje, Rajput सगळे भटके निघतील.
सगळे निघतील.
इतिहासात तुम्ही मागे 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 गेलात तर प्राचीन काळापर्यंत आपण गेलो तर शिकार करून आणि अन्न गोळा करून जगणारी माणसं आम्ही.
मन
शेती व्यवसाय सुरू व्हायच्या आधी, शेतीच्या काळात शेती निर्माण झाल्यावर सुद्धा सगळे कारागीर लोक हे भटके होते. कुळं तयार करणारे, शेतकऱ्यांच्या गरजा भागवणारे, हे सगळे असे निम्म्यापेक्षा जास्त भटकेच होते.
जाती आधारित झालं.
हे स्थिरीकरण होत होत आलं. आणि मग कालेलकर आयोगाने काय पाहिलं, कधीचे भटके बघितले, 60-61चे भटके बघितले.
60-61ची किंवा हे
ज्या झाला त्याचा अभ्यास, त्याच्या आधीचं स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्यपूर्व काळातलं, थोडा ब्रिटिशाच्या काळातलं भटके बघितले.
52-60
ह्या ब्रिटिशांनी बोलवलेल्या संशोधकांनी कुठले भटके बघितले, ब्रिटिश राज्यातले बघितले.
ब्रिटिश राज्यातले बघितले,
ब्रिटिशाच्या प्राचीन काळातले भटके विमुक्ताचा काही विचार केला नाही त्यांनी. ब्रिटिशाची सत्ता कायम होण्यासाठी सध्याच्या समाजव्यवस्थेचा विचार केला.
विचार केला.
आणि म्हणून भटक्यांची व्याख्या करण्यासाठी किती मागे जायचं हे कोणी व्याख्या ठरवलं नाही.
हा किती प्राचीन काळात जायचं का इंग्रजाच्या काळापुरतं मर्यादित
म्हणून नंतरच्या काळात पहिल्या एक दोन पिढ्या स्वातंत्र्यानंतरच्या वाहून घेतलेल्या समाजाच्या हिताच्या, देशाच्या हिताच्या, राष्ट्रनिष्ठ, आणि जसं जसं पिढी पुढे गेली तसं तसं राज्यकर्त्यामध्ये, समाजकार्यकर्त्यामध्ये, समाजामध्ये सवलतीचा लाभ होतो, सवलतीचा गैरफायदा घेण्याची वृत्ती वाढली. त्याच्यामुळं थोड्या गैरवृत्ती वाढू लागल्या. चांगल्या वृत्ती नाही आहेत असं नाही, चांगल्या वृत्ती आहेत, संत लोक आहेत म्हणून तर समाज टिकून आहे.
चांगल्या
पण संतापेक्षा चोर जास्त आहे, लबाड लपूट लोक जास्त आहेत, संत साधू कमी आहेत.
हे खरं.
ही समाजव्यवस्थेची आहे. तशीच व्यवस्था राज्यव्यवस्थेची झाली.
आणि तशीच व्यवस्था सवलतीचा लाभ घेऊन व्यापक दृष्टीनं विचार न करता आपल्यापुरता, आपल्या जातीपुरता विचार करणाऱ्या वृत्ती वाढल्या आणि त्यांनी मग मागणी सुरू केली, आम्हाला भटक्यात घाला, आम्ही भटके आहोत. काय पुरावा आहे? हा 1700 1650चा आहे. आम्ही शिवाजी महाराजाच्या काळामध्ये भटके होतो, मावळे होतो, आम्ही हेर होतो, होतो नव्हतं माहीत नाही. कौटिल्य अर्थशास्त्रानेच, कौटिल्याच्या क्षेत्रामध्ये आम्ही असं होतो तसं होतो. त्याच्या म्हणजे 1000 2000 वर्ष 3000 वर्षापूर्वीचा काळ इतिहास आणायचा आणि आम्ही भटके आहोत. आणि मग ते लागे बांधे, संशोधक ही फितूर, अधिकारी ही फितूर आणि सत्ताधारी ही लोभी. त्यामुळं भटक्या जमातीच्या यादीत विषमता निर्माण झाली, हे खरी गोष्ट आहे. म्हणजे एकीकडे गावात घर नाही, रानात नाही, स्मशानामध्ये प्रेताच्या प्रकाशात, प्रेत जळतंय त्या प्रकाशात अभ्यास करणारी मसनजोग्याची पोरगी मिळते आज, आणि ती मॅट्रिक पास झाली म्हणून तिचे सत्कार केले जातात सौप्य महोत्सवी वर्षात स्वातंत्र्याच्या. म्हणजे मसनजोगी समाजात शिक्षणाचा परवाना घेतलं तर 1% सुद्धा येणार. आज ही मसनजोगी मसनात राहतो, फिरतो, गळ्यात कवटी माणसाच्या, मेलेल्या माणसाची कवटी घालून भीक मागत फिरतो. आणि मग ओबीसीतल्या ह्या सगळ्या साळी माळी कोळी 12 बलुतेदार बरोबर जे गावात स्थिर आहे, जे सोनार वगैरे लोकांबरोबर राहतात, त्यांची आणि त्यांची कशी बरोबरी करायची? हे भिक्षा मागतात. कन्याकुमारीपासून ते नेपाळपर्यंत, काश्मीरपर्यंत भिक्षा मागत फिरतात, आज इथं उद्या तिथं. टेरिटोरियल राईट्स ज्यांना नाहीत, प्रादेशिक हक्क, मतदाराच्या यादीत ज्यांची नावं नाहीत यांना आणि ह्या स्थिर असलेल्या लोकांची कशी आपण एका पंक्तीमध्ये बसून जीव घालायचं, हा प्रश्न सरकारपुढे आहे, पण तो तीव्रतेनं लक्षात घेतला जात नाही. आत्ताचं राजकारण कसं दबावाचं राजकारण आलं, दबावापुढे झुकणारं राजकारण आलं, कारण निवडून यायचं आहे, सत्तेवर यायचं आहे, सत्ता टिकवायची आहे, भले गरिबाचं कल्याण करण्यासाठीच सत्ता टिकवायची आहे, पण सत्ता टिकवायची असेल तर दबावाला बळी पडावं लागतं. अशा प्रकारचं रूप सत्तेला, राजकारणाला आलेलं आहे. याच रूपाचं वाईट परिणाम भटक्या जमातीच्या यादीवर झाला आहे आणि भटक्या जमातीमध्ये पण विषमता निर्माण झाली आहे. आत्ता आयोगाने काय केलं, आयोगाने भटक्या जमातीच्या बाबतीतली व्याख्या केली आणि सरकारला दिली की आता इथून भटक्या जमातीची यादी वाढवताना, कमी करताना, नवीन करताना, संशोधन करताना ही व्याख्या लक्षात घ्यावी, ज्याच्यावर खऱ्या वंचित भटक्या जमातीवर अन्याय होणार नाही आणि एकाच प्रकारच्या, एकाच स्टँडर्डच्या, म्हणजे एकाच दर्जाच्या, एकाच जीवन प्रणाली एकच असलेल्या लोकांची पंगत बसेल एक, आणि त्यांना विकासाला संधी मिळेल. त्यांना त्यांच्यात स्पर्धा होऊ द्या, ताकदवानात आणि दुबळ्यात स्पर्धा नका करू, अशा प्रकारची शिफारस आधी केली. कारण आधी एक व्याख्या दिली, ती व्याख्या लक्षात घ्या. ती व्याख्या कुठल्या सरकारने लक्षात घेतलेली अद्याप नाही. आणि खास करून बऱ्याच राज्यात तर भटक्या विमुक्ताची यादीच तयार झाली. विमुक्ताची यादी आहे ब्रिटिशांनी केलेली, पण भटक्यांची यादीच नाही, म्हणजे बऱ्याच राज्यात. तर जिथे जिथे नाही तिथे तिथे आयोगाने जाऊन भटक्यांची यादी केली आणि त्या एकरूप यादीचं सॅम्पल देऊन अशा प्रकारच्या त्या त्या राज्यात त्या त्या सरकारने आपापले मानववंशशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, अधिकारी याची एक छोटी टीम बनवून संशोधन करावं आणि तुमच्या तुमच्या राज्यातल्या अशा भटक्या जमातीची निराधार, वंचित निराधार लोकांची यादी तयार करावी, अशी शिफारस केली.